हॅलो नमस्कार, मी Rashmi तुमचं खूप सारं स्वागत करते आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. आणि आत्ता वाजलेले आहेत बरोबर 1 वाजलाय. मला निघायचं होतं सकाळी 12 वाजता. प्रथमच्या स्कूलची वाट बघत बसली आणि कामं उरकत बसली. मी चाललेली आहे आईकडे ठाण्याला आणि कशासाठी चालली आहे ते तिकडे गेल्यानंतर कळेल तुम्हाला, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला आता आवरून झालेला आहे आणि निघालेली आहे मी आता, उद्या रिटर्न येईल. मी आलेली आहे आईकडे ठाण्याला आणि जेवले वगैरे आणि बसली आहे, म्हणून आल्याला व्हिडिओ नाही केला कारण की खूप भूक लागली होती. त्यामुळे म्हटलं पहिला जेवून घेऊया. जेवली आणि मग आता बसली निवांत. आणि आईचा कावळा आलेला आहे इथे, बघताय आता तुम्ही, दिसतोय का? मम्मी, ए मम्मी, कावळा आलाय बघ. हा खायला देण्याला काहीतरी.
बोल.
बघ दोन दोन आलेत, दोन दोन आलेत.
तो माझं नाही ऐकणार, तुझं ऐकतो.
हो दोन दोन आलेत, एक तिकडे एक इकडे. तुम्हाला याच्यात नाही एकच दिसत असेल, पण ह्या साईडला एक बसलाय. हे बघा दोघं दोघं जण आहेत. देईल बघा आता मम्मी त्याला खायला देईल, मग तिच्याच हातून घेणार बरोबर तो.
का गेला?
का
घेईल नाही नाही नाही. तू बसली आहे ना, नवीन कोण आलं का मग तो नाही येणार.
हा बघ.
आता घेईल तो.
फाट्या आहे माझी बघ.
फाटे आहे तो सारखं, तो घेणार आता. तो बघ खाणार, तो बघ. तो बघ खाणार.
मम्मीच्या गॅलरीमध्ये बसून, बेडरूमच्या गॅलरीमध्ये बसून चहा पिते छान अशी. समोर ते झाड आहे जे मी तुम्हाला मागे पण एकदा व्हिडिओमध्ये दाखवलं होतं आणि छानसं असं म्हणजे छान वाटतं इथे असं. तर पुन्हा आता मला लवकर लवकर नाही म्हणजे नाहीच ना मम्मी, ह्या घरात तरी असा चहा परत अनुभवायला नाही मिळणार का ते नंतर सांगते. तर चला चहा पिते. मी आणि प्रथम आम्ही चाललेलो आहोत माझ्या एका मैत्रिणीच्या घरी, तर तिथे जाते आणि आल्यानंतर मग भेटते आणि मग सांगते तुम्हाला. मम्मी येणार होती पण आता तिची तब्येत जरा ठीक नाही वाटते म्हणून ती नाही येते. मम्मी येते जाऊन.
हा जय सांभाळ.
आणि खूप वर्षांनी मी ह्या साईडला आलेली आहे. जेव्हा आम्ही लहानपणी इकडे यायचो मैत्रिणी वगैरे, कारण तिकडे एक मंदिर पण आहे अय्यप्पा मंदिर म्हणून, तेव्हा तिकडे सगळेजण आम्ही यायचो. त्यावेळेला खूप वेगळं होतं आणि आता इतकं भरलेलं आहे ना की म्हणजे ओळखायला सुद्धा येत नाही, इतकी डेव्हलपमेंट इकडे झालेली आहे. मी जाऊन आले आत्ताच आणि
त्यातच येते, त्यातच येते, जाऊ शकतो.
भारती पण आलेली आहे आणि वैष्णवी आलेली आहे. बाबू, ए बाबू, काय माहिती बाबू तू हाय नाही केलंस?
लाईट बंद चालू का होतं? पाणी नाही प्यायचं.
तुझं नाव काय सांग, तुझं नाव काय?
एवढं पाणी.
चला आता सगळे आलेलो आहोत आणि गोंधळ खूप आहे, नंतर बोलते मी, थांबा जरा. आणि मॅच लावलेली आहे, कुठली आहे प्रथम?
India South Africa.
India South Africa final आहे. मला एवढा मॅचमध्ये इंटरेस्ट नाही आहे, मी बघत नाही, त्याच्यामुळे मला एवढं काही माहीत नसतं, कारण मी बघतच नाही जास्त मॅच वगैरे. तर फायनल मॅच आहे, त्यामुळे आमचा प्रथम आज TV सोडणार नाही आहे.
कोणत्या गाडीवर सोडत होती माऊला तू?
भारती किती उल्लू बनवा मुलांना.
अंबानी अंबानीची चुलत मावशी
सगळे कंची गाडी होती तुझ्या आईकडे.
ती इतकी खोटारडी आहे की तिला गाडीवर आधी सोडायला जायची, तिथं शाळा आहे.
ती. अंबानीच्या चुलत मावशीची आत्ती आहे ती.
एक मिनिट, इथंच शाळा, इथंच.
<laughs> आजी काय म्हणते बघ ना, आजी काय म्हणते.
हा ना, मग इथे शाळा आहे आमची.
ए, हिला गाडीवर शाळेत सोडायला येत होती का नव्हती?
रोज रोज.
रोज येत होती का नाही तुला? सकाळी 6:30. हे बघ, सकाळी 6:30 रोज गाडी शाळेत सोडायला येत होती.
किती खोटं बोलावं रे.
सांग याला, याला सांग. रोज रोज बाबू रोज सोडायची शाळेत.
टालिया.
गाडीवर सोडत होती मला शाळेत ती. मी बैलगाडीचा पेपर मागवला.
चलो, हो चालेल चालेल.
गॅलरीत ठेव ना.
हा गणपतीला होईल ना,
घेऊन जा जाताना मी तुला हा, मी सांगते मी.
पण नेणार कसा मी? तर जेवायला या सर्वांनी जेवण केलेलं आहे. मम्मीनी भात घातलाय, चपात्या केल्यात, एक भाकर पण केली आहे,
कालूनच नाही आणलेले.
मच्छी आहे थोडीशी फ्राय केलेली, डाळ आहे आणि इथे कालवण इथे छानसं असं रेडी केलंय, कारण की भारतीला आणि मला आमच्या दोघींना मटकीचं कालवण मम्मीच्या हातचं खूप आवडतं, त्यामुळे. भारती हे काय म्हणते, ठरवून नाही ठेवायचा,
ठरवून ठेवूया आपण काय काय तुला हवंय, काय काय नको, मग ते
आता तो शब्द नाही वापरू शकत मी, पण तुझं
बघ चपाती चपाती.
हा ह्या घरातला शेवटचा लंच डिनर आहे, ह्या घरातला शेवट.
हा नाही, उद्याचा दिवस आहे ना.
हा हा म्हणजे तेच रात्री नाही आहे ना आता, उद्या जाणार दुपारी.
उद्या घ्या डिनर.
हा आणि ते काय हे सगळं बोलतेय ना मी तुम्हाला जेवल्यानंतर सांगते.
दाखवलं काढलं त्याने मग असं काढला होता तो.
स्वीट टाइम काय काय नाही
त्याला मम्मी एवढंच असं गोड आहे, त्याच्यामुळे त्याला पहिलं कमी भरव, नाही तर उलटी करेल पटकन. ऐक ना, मी काय म्हणलं, ह्याच्यात घ्या गं सगळ्यांनी.
हा भारती खाऊन सांग ना कसं आहे हा गुलाबजाम. आपल्या इथं खाली स्वीट्स आहे ना, तो नाही का आपण नेहमी घेतो
इतकं घाण आहे ना,
ए घ्या,
त्याच्याकडनं आणले.
शी कसलं घाण लागतोय ना.
चांगलं आहे, छान आहे ना?
मस्त आहे. मी भरू?
दे.
चांगला आहे. इलायचीचा हे येत आहे फ्लेवर.
फ्लेवर येतो इलायचीचा.
चांगला लागतोय.
छान आहे.
इलायचीचा फ्लेवर येतोय.
मम्मी तू खा.
हा खाते ना आपण. देऊ का तुला अजून एक?
छान आहे. शार्विल कसा आहे?
मस्त आहे. हे घे.
आवडला तुला?
बारीक
भारती काय केलंय आणि?
बाबू नाव लिहिलं शाळेमध्ये पेपरामध्ये.
अय्या तुझं नाव बाबू आहे?
शार्विल आहे.
फोटो टाक ना, फोटो.
तुझं नाव काय? नाव काय?
फोटो टाक ना.
फोटो टाकते.
फोटो टाकते.
हा स्क्रीनशॉट पाठवलाय तू बाबू. त्याला ना शाळेमध्ये त्याला पेपर लिहायला दिला होता,
बाबू, तुझं नाव काय?
वर्कशीट, वर्कशीट.
वर्कशीट लिहायला दिली होती कंप्लीट करायला. ज्युनियरला आहे ना ग, सिनियर KGला गेलाय.
सिनियरला.
तर तेथे नावाचं ऑप्शन असतं. ॲक्च्युली त्याच्या नावाची स्पेलिंग इतकी मोठी आहे ना शार्विल, त्याच्या तेवढी लक्षात नाही राहत, त्याची पण चूक नाही आहे, लहान आहे अजून, त्यामुळे त्याच्या लक्षात नाही राहिली. मग टीचरनी नाव लिहायला सांगितलं तर तू तिथे BABU बाबू लिहिला.
फक्त यू बाकी होतं, बाकी सगळे
आम्ही काल एवढा हसत होतो ना.
नाही, आणि म्हणतोय काय, अगं मी विसरलो मम्मी की माझ्या गळ्यात आयडी होतं, त्याच्यावर नाव लिहिलं होतं माझं, बघायचं विसरलो.
हा. आणि त्या ह्याच्यामध्ये बाबू नाव लिहून आला वर्कशीटवर.
पण त्याला बाबूची स्पेलिंग कोणी सांगितली नाही, स्वतःच्या मनाने लिहून आलाय तो. त्याला कोणी स्पेलिंग नाही सांगितली बाबूची, स्वतःच्या मनाने तो
बाबू.
मी शिकवलेली, मी शिकवलेली, मी शिकवलेली ना गावाला.
BAB लिहून आलाय. स्वतःच्या मनाने तो बाबू असा लिहून आलेला आहे.
बाबू, आम्ही तुला फक्त बाबू म्हणतो, तुझं नाव बाबू नाहीये, ते तर प्रेमाने बाबू बोलतो, तुझं नाव शार्विल आहे.
तू शार्विल आहे.
तर फायनली तुम्हाला सांगण्याची वेळ आलेली आहे. मी असं मगासपासून का म्हणतेय, सकाळपासून म्हणजे, तर आई चाललेली आहे कायमची, गावी शिफ्ट होते आई. तर तेच थोडीशी पॅकिंग वगैरे करायची आहे म्हणून भारती आणि मी आलेली आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आमचं बालपण इथे गेलेलं आहे आणि आई गेल्यानंतर आता ही जी रूम आहे ती रेंटवर देणार आहे. याच्या आधी आई ना इथे येऊन जाऊन होती, काही कामं असली की ती यायची, कारण की आईने बरेच वर्ष जॉब केलेला आहे, त्यामुळे काही ना काही कामं अजून यायची तिला, तर ती यायची जायची. बँकेमध्ये काही कामं असली ना की सगळं अजून इथेच होतं, काही ट्रान्सफर वगैरे केलेलं नव्हतं. त्यामुळे जर काही कामं असली ना तर आई नेहमी येऊन जाऊन करायची किंवा वडील पण यायचे, तर त्यांची कामं असायची म्हणून ठेवली होती रूम आणि ठाण्याची. आणि आता असं झालेलं आहे की आता ते कायमची गावी शिफ्ट होणार आहे. पप्पा तर गावीच असतात म्हणा, पण आता आई येऊन जाऊन होती, त्यामुळे आता ती पूर्णपणे ही रूम रेंटवर देऊन परमनंटली गावी शिफ्ट होणार आहे. त्यामुळे पूर्ण सामान वगैरे भरून आता गावी जाणार आहे. तर आमचं भारतीचं माझं आमचं लहानपणापासून बालपण इथे गेलेलं आहे, खूप आठवणी आहेत. आणि आई गेल्यानंतर आता पुन्हा आम्हाला येता येणार नाही, म्हणजे काही कामच नाही आणि राहण्याचा प्रश्न येणार नाही, राहणार कुणाकडे. तर त्यामुळे म्हटलं चला भारतीला म्हटलं चल भारती आज आपण म्हणजे जाऊया आणि शेवटचं म्हणजे इथे फक्त राहून येऊया, कारण की परत मम्मी गेल्यानंतर हे सगळं अनुभवता येणार नाही आणि खूप साऱ्या आठवणी आहेत, मम्मी गेल्यानंतर परत येता येणार नाही आहे. तर हेच सगळं होतं आणि बस फक्त तिची पॅकिंग वगैरे करायची बाकी आहे. मम्मी जाणार आहे बुधवारी किंवा गुरुवारी, जसं तिचं म्हणजे टेम्पो अरेंज होईल त्याप्रमाणे बुधवारी किंवा गुरुवारी जाणार आहे मम्मी.
नेपाळवरून आणली आहे.
त्यामुळे मग सगळं सामान पॅक करायचं आहे. बऱ्यापैकी सगळं सामान गावी गेलेलं आहे, थोडं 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 नेहमी नेलेलं आहे. फक्त थोडंफार जे काही जेवणासाठी भांडी वगैरे तिने ठेवली होती, AC होता, कपाट होतं आणि छोटं मोठं अजून जे काही सामान होतं ते, फ्रीज होतं, वॉशिंग मशीन आहे इथे.
टीव्ही आहे. उलटी होते.
तर हे सगळं इथे होतं, तर आता ते सुद्धा नेणार आहे. आणि छोटी मोठी अजून थोडी काही पॅकिंग करायची आहे, थोड्या थोड्या वस्तूंची, छोट्या छोट्या.
महत्वाचं म्हणजे
<laughs> हां, तर हे आणि महत्त्वाचं म्हणजे तिच्या कपाटातल्या साड्या पॅक करायच्या, त्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
भरपूर आहे.
<laughs> आहे ना भारती?
हो, तिने आता जरी कपडे उघडत तरी आम्ही तयार आहे. आता बांधला आम्हाला कंटाळा आलेला आहे.
तिला सकाळून सांगते, तू कपाट उघड, कपाट उघड, कपाट उघड. ती काय कपाट उघडत नाहीये. <laughs> म्हणजे त्यातल्या काहीतरी साड्या आम्हाला मिळतील दोघींना. तर असो, जोक्स पाट.
भारीला ड्रेस दे मी दोन लागले. थंडी नाही मोडते अजिबात.
आणि मग हे सगळं करायचं होतं म्हणून मग आम्ही दोघी आलेलो होतो.
बाहेरगावी जायचं म्हणजे बघ एवढे ड्रेस घेतले दोन.
आणि म्हटलं चला राहूया सगळेजण छान असं
त्याला बनवते तो शांत हो.
पोटात बघते माझे नाही, लय खोकतोय.
एकत्र, कारण की परत ही वेळ आता येणार नाही आहे लवकर, त्यामुळे.
फणी
तर असं सगळं आहे.
आता खोकायला लागलाय तो.
फणी.
तो आता खोकायला लागलाय.
थोडीफार पॅकिंग केली आहे दुपारपासून, बाकी अजून करायची आहे, तर तो उद्याच्या व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला.
ये इकडे बाबू.
चला, आजचा व्हिडिओ मी हा इथेच संपवते आणि उद्या तुम्हाला पुन्हा भेटते अशाच एका छान छान नवीन व्हिडिओसह.
बाबू इकडे माझ्याकडे आण.
तोपर्यंत बाय बाय.
ते सफेद कपडा आण.